अतिशय टेस्टी पण तेवढीच पौष्टिक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा आपण एक गोडाचा पदार्थ पाहतोय, लापशी. नमस्कार, मी स्वप्नाली आणि स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण त्याच्यामध्ये पाव कप तूप घालून घेऊ. त्याच्यातील एक छोटे दोन चमचे तूप मी शिल्लक ठेवले. तूप गरम झालेलं आहे आणि आत्ता आपण एक कप लापशी रवा घालून घेऊ. रवा तुपावरती परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि नंतर कमी करणार आहोत. साईडला मी तीन कप पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. लापशीसाठी लहान रवा घेतला आहे आपण. रव्याचा कलर चेंज होत चालला आहे. हे बघा, रवा खमंग असा भाजला आहे आणि आत्ता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेऊ. पाणी एकदम घालायचं नाही. एक कप लापशी रव्यासाठी तीन कप पाणी हे प्रमाण परफेक्ट आहे. पाणी अगोदरच गरम असल्यामुळे उकळी पटकन आली आणि आता आपण आणखी एकदा मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवू. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे.
सुरुवातीला चार ते पाच मिनिटांनी आपण झाकण काढून हलवून घेतोय आणि परत झाकण ठेवतोय. मध्ये मी एकदा हलवून ठेवलं होतं आणि आता आपण परत दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून हलवून घेतोय. सुरुवातीला चार ते पाच मिनिटांनी हलवलं, पण तिथून पुढे दोन तीन मिनिटांनी पाहायचं, कारण पाण्याचं प्रमाण कमी झालेलं असतं, लापशी खाली चिटकू शकते. लापशी शिजलेली आहे आणि आत्ता आपण गूळ घालून घेऊ. तर गूळ पण एक कपच घेतला आहे. एक कप रवा, एक कप गूळ आणि तीन कप पाणी. गूळ पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. गूळ मिक्स झाला आहे. आत्ता आपण खोबऱ्याचे काप घालून घेऊ. ओलं खोबरं आहे हे. आणि एक छोटा चमचा वेलचीपूड, छोटा पाव चमचा मीठ आणि हे मिक्स करून घेऊ. मी इथे खोबऱ्याचे ओले काप घातलेत, तुम्ही ड्रायफ्रूट्स घालायचं असेल तर ड्रायफ्रूट्स घालू शकता. मिक्स करून घेतले आणि आत्ता आपण एक दोन मिनटासाठी हे झाकून ठेवू. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आत्ता आपण हे परत मिक्स करून घेऊ. आणि जे मगाशी आपण दोन चमचे तूप शिल्लक ठेवलं होतं ते तूप आपण आत्ता घालून घेतोय.
गॅस बंद केलेला आहे. लापशी तयार झाली आणि आत्ता आपण हे सर्व करू. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा, कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.